Kolhapur जिल्ह्यातील यंदाच्या महापुरामुळं दोन हजाराहून अधिक सार्वजनिक आणि खाजगी मालमत्तांची हानी झाली आहे. त्यातून सुमारे सात कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या नुकसानीची माहिती आणि आढावा घेण्याचं काम प्रशासकीय पातळीवर सुरू झालंय. जिल्ह्यातील पूर परिस्थिती आता ओसरू लागली आहे. पावसानंही थोडी विश्रांती घेतल्यामुळं सर्वच प्रशासकीय यंत्रणांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. महापुराचा विळखा सैल झाला असला तरी आपत्ती व्यवस्थापनाच्या वतीनं आता जिल्ह्यातील नुकसानीचा प्राथमिक आढावा घेतला जातोय. यंदाच्या महापुरात सुदैवानं कसलीही मनुष्यहानी झालेली नाही. मात्र तेरा जनावरांचा मृत्यू झाल्यानं संबंधित पशुधन मालकांचं सव्वा तीन लाख रुपयांचं नुकसान झालंय. तर दोन हजार कच्ची पक्की घरं आणि एकशे एकाहत्तर गोठे यांची पडझड झाली आहे. सर्वाधिक नुकसान खाजगी आणि सार्वजनिक मालमत्तांचं झालंय. शिवाय बारा सार्वजनिक आणि दोन हजार एकशे त्र्याहत्तर खाजगी मालमत्तांचं महापुरामुळे नुकसान झालंय. या नुकसानीचा एकूण आकडा सात कोटी ब्याऐंशी लाख तीस हजार इतका आहे.